हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, छान अशी पूजा झाली आहे आणि नेहमीप्रमाणे पूजा जर छान झाली तर आपलं मन एक म्हणतात ना एक आल्हाददायक, एक बरं वाटतं जरा. पण आजपासून थोडी तब्येत अशी म्हणतात ना नरम गरम व्हायला लागली आहे. त्यामुळे आता कुठपर्यंत <laughs> जमेल अशी पूजा करायला आणि वेळ मिळेल माहित नाही, पण ठीक आहे. म्हणतात ना आपण पॉझिटिव्ह राहायचं, जेवढं जमेल तेवढं, जेवढं करता येईल तेवढं करूया असा विचार करून म्हटलं चालली आहे. कारण मला मेनोपॉजचा प्रॉब्लेम चालू आहे आणि त्याच्यामुळे महिन्यातले म्हणतात ना आठ दहा दिवस एक चांगले जातील, बाकीचे पूर्ण दिवस असं म्हणजे काही ना काहीतरी त्रास चालूच असतो. आणि मी याच्यासाठी सांगते की माझ्या अशा बऱ्याचशा ताई आहेत की ज्यां ज्या आता या म्हणजे म्हणतात ना की ज्या आता चाळीस ते पन्नासच्या वयामध्ये ज्या असतील ना तर त्यांना हा खरंच प्रॉब्लेम फेस करावा लागतो. आणि एक स्त्री समजू शकते, कारण एका स्त्रीलाच माहिती असतं की त्या, त्या दरम्यान किती प्रॉब्लेम्स होतात एखाद्या व्यक्तीला. तर बघा छान अशी पूजा केली आज. बघा सिंपल पूजा. बरेच जण मला म्हणतात की सिंपल पूजा नाही करत का तुम्ही? सिंपल पूजाही करते, असं काही नाही. पण म्हणतात ना डिपेंड्स, एखादा दिवस असला का जरा असं बरं वाटतं करायला, एखाद्या दिवशी असं होतं. आता बघा आज जरा थोडी तब्येत डाऊन व्हायला लागली तर आज जसं जमेल तशी अशी म्हणतात ना तशी पूजा केली. पण पूजा करते हे नाही <laughs> तेवढंच खरं आहे, कारण पूजा गेल्याशिवाय म्हटलं मनाला शांती भेटत नाही. तर छान केली. त्याच्यानंतर मुलीच्या डब्यासाठी बघा एक इकडे अंडा राईस केला. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की ते नॉनव्हेज, तर बघा खाणाऱ्यांना आपण कधी रोखू शकत नाही आणि कोणाचा आत्मा मारू नये. मी स्वतः सध्या पौर्णिमा पाळते, त्यामुळे मी नॉनव्हेज खात नाही. पण म्हणतात ना घरात बाकीचे खातात त्यांना मी कधी रोखत नाही आणि कधीच कधी कोणाला रोखू नये खाण्याच्या बाबतीत. कारण काय, कोणाचा आत्मा मारून आपण कितीही जरी देव कर्म पुण्य काम केलं ना तरी आपल्याला त्याच्यात काही मिळत नाही आपल्याला पुण्य. त्यामुळे मी स्वतः पौर्णिमा पाळते आहे. मंगळवारी बघा जे कुंचनची सेवा केली होती ते आता कुंचन दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून आता काढून घेतलंय. तर आता याच्यात जे पण आपण ठेवलंय ना सगळं सामान ते हळूहळू काढून घ्यायचंय. अं, याच्यामध्ये बघा जे बारीक बारीक आहेत ना गुंज आहे, तांदूळ आहेत किंवा जे आपले ग्रह असतात म्हणजे सॉरी मोती वगैरे असतात ना, हे आहेत ना, हे काढायला खूप त्रास होतो कारण ते एकदम बारीक असतात. त्यामुळे दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करायची आणि हे सगळं साहित्य आपण काढून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला की याचं तांदळाचं काय करायचं, तर हे तांदूळ आहेत ना हे आपण आपलं जे गोड जेवण असतं ना त्याला तुम्ही वापरू शकता किंवा मग पक्ष्यांना घाला. जर तुमचे ते पक्षी येत असतील, बरेच जण आपण बघा पक्ष्यांना धान्य घालतच असतो, तर त्यांना घातलं तरी चालेल तुम्ही. किंवा जर तुमच्याकडे पक्षी वगैरे नसतील ना तर जे तुमचं गोड जेवण असतं ना त्या दिवशी तुम्ही खाल्लात तरी हरकत नाही, किंवा खीर करून खा.
तर आता म्हणजे आता काही माझ्या घरी ज्या दोघी तिघी जणी आलेल्या त्या दिवशी, तर त्यांनी पण विचारलं कुंचनची सेवा वगैरे. तर बघा कुंचनची सेवा करण्यासाठी ना असं मोठं कुंचन म्हणजे असं हेच कुंचन घ्यायला पाहिजे असं काय नाही. आपल्या घरात जे एखादं स्टीलचा ग्लास असतं ना नवीन कोरं, तेही तुम्ही वापरलं तरी चालतं. आणि राहिलं सामान हे सगळं ना, तर हे सामान आहे ना तुम्ही जिथे देवाचं सगळं सामान मिळतं ना तिकडनं जरी आणलात ना तरी मिळणार आणि खूप स्वस्तमध्ये तुम्हाला हे सामान मिळून जाईल. आणि तुम्हाला जर हे सामान जे जे मी घेतलंय ना ते खूप कॉस्टली आहे, तरी पण जर कोणाला घ्यायचं असेल तर मला सांगा, मग मी त्या ताईंचा नंबर देईन. पण मी आधीच सांगते हे सामान खूप कॉस्टली आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि जर ते सामान पण स्वस्त पाहिजे, तुम्ही घरच्या घरी जरी करायची असेल तर तुम्ही कुंचन म्हणजे किंवा आपलं जे सुगडाचं जे मातीचं माठ असतं ना त्याच्यामध्येही सेवा करू शकतो. फक्त मनापासून करणं गरजेचं आहे आणि प्रेमाने भावने प्रेम भावनेने करणं गरजेचं आहे. तर बघा मी सकाळचा हा माझा सात ते आठचा जो टाइम असतो ना तो मी स्वतःसाठी काढलाय. किती म्हणतात ना एक वेळ सातचे साडेसात होतात, पण तो सात ते आठचा हा तो टाइम आहे ना हा स्वतःसाठी, आणि प्रत्येक गृहिणीने तो काढलाच पाहिजे. त्याचं कारण सांगते, कारण दिवसभरामध्ये ना आपल्याला खरंच खूप काम असतं, आपल्याला जराही वेळ नसतो. अशा वेळी मग आपल्याला प्रश्न पडतो की, आणि खरं सांगते जेव्हाही तुम्ही हा जर वेळ ज्या दिवशी नाही ना काढत त्या दिवशी चिडचिड होते. मी माझ्यावरनं तरी तुम्हाला सांगते, कारण ह्या एका तासामध्ये ना मी माझा सकाळचा म्हणजे जर रात्रभर जे काय मोबाईलमध्ये कोणाचे मेसेज आले किंवा सकाळी कोणाला कोणाला बर्थडे विश करायची आहे, कोणाची अॅनिव्हर्सरी आहे, कोणाला कुठे बोलायचंय, तर ह्या या वेळामध्ये मी ते काम करते. त्याच्यानंतर आपलं रोजचंच माझं गरम पाण्याचं जे ग्लास पाणीभर असतं ते निवांत बसून प्यायचं, मस्त आपलं निसर्गाचा आस्वाद घेत बसायचं. आणि सकाळच्या टायमाला पक्षी एवढे ओरडत असतात ना, स्पेशली कावळा, ते समोर जे तुम्हाला घर दिसतं ना नेटमध्ये हिरवा, तिथे एक कावळा येतो आणि नेहमी ना तो आवाज देतो. आणि मी जेव्हा शिट्टीचा आवाज करते तर तो सेम करतो, म्हणजे एकदा मी एक शिट्टी मारली की तो एकदा काव करणार. मग असं म्हणजे असं म्हणतात ना, तुम्ही जर स्वतःला जर कुठेतरी गुंतवाल ना, म्हणजे अशा ठिकाणी की जिथे तुम्हाला आनंद भेटेल, तर तो हा एक तास तुम्ही खरंच स्वतःसाठी काढा. आता बघा मी सकाळचं माझं पाणी पिऊन झालं, त्याच्यानंतर मोबाईलमध्ये जे काय होतं ते बघितलं, त्याच्यानंतर एक पेपरवर सहज नजर, म्हणजे कसं आहे आपण जरी घरात राहत असलो, जरी आपण गृहिणी असलो, हाऊसवाईफ असलो, तरी जगामध्ये काय चाललंय याचं नॉलेज पण आपल्याला असणं गरजेचं आहे. उद्या आपण जगाच्या पाठीमागे राहिलो म्हणून आपल्या मुलांना वाईट वाटू नये किंवा आपल्याला पण समाजात वावरताना तसं वाटू नये की आपल्याला कशाचंच काही माहित नाही. तर ते असे थोडेफार जे म्हणजे न्यूज वगैरे असतात ना, मोबाईलवर बघा, तुम्ही पेपर वाचा, व्हॉटएव्हर करा, पण ते स्वतःसाठी तेवढे तुम्ही प्रिपेअर राहा स्वतःसाठी की आपल्याला पण त्या जगाशी आपण त्या कनेक्ट झालोय असं. त्याच्यानंतर बघा इथे माझं झालं का मग माझा एक वेळ असतो की हे सगळं झालं ना का मग जी झाडं आहेत ना त्यांच्यावर असं हात फिरवायचा. बघा जशी आपण मुलांना मायेने वाढवतो ना तसंच झाडा झाडांना निसर्गाला पण जर तुम्ही मायेने वाढवलं तर निसर्ग तुम्हाला बघा परतफेड देत असतो. तर असं तुम्ही सकाळच्या टायमाला जरा एक हात जरी निसर्ग म्हणजे म्हणतात ना झाडांवरती फिरवला ना तरी झाडं बघा खूप भरभरून आपल्याला प्रतिसाद देतात. आता मी जिथे बसले त्या मागे तुम्हाला दिसत असेल जास्वंद आहे, ते मी फांदी तोडून त्याच्यापासून निर्माण केलेली दोन झाडं आहेत. त्यातलं एका रोज बघा त्यांना ना मी येते आणि सवय झाली त्याच्यामुळे तिथे रोज हात फिरवते. आता त्यांना छोट्या छोट्या कळ्या यायला लागलेत, छोटे छोटी कळी फुलायला लागलेत. तर कसं आहे माहितीये, जसं तुम्ही जेवढं प्रेम तुम्ही निसर्गावर करताना निसर्ग तुम्हाला तेवढंच देतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मग मी खरं सांगते, माणसांपेक्षा तरी मला असं वाटतं प्राणी मात्रांवर, मुक्या प्राण्यांवरती, निसर्गावर तुम्ही भरभरून प्रेम करा, ते तुम्हाला परत परत रिटर्न्स मिळतात. <laughs> असं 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 याचा अर्थ असा नाही की माणसांवर करू नये, पण शेवटी म्हणतात ना रिटर्न्स जर तुम्हाला चांगले पाहिजे असेल तर ते रिटर्न्स तुम्हाला यांच्यातूनच मिळू शकतात. तर माझं असं पेपर वाचून झालं आणि मी सात ते आठला का बसल्याचं कारण सांगते, कारण सात वाजता ना आमच्या शेजारी शाळा आहे, तर सात वाजता शाळेतली बरीच मुलं जात असतात. आता माझी मुलगी शाळेत जात नाही, पण माझ्या काही मैत्रिणी आहेत त्यांची सेकंड चाइल्ड वगैरे असे म्हणजे दुसरी मुलं आहेत किंवा इतर ज्या काही मैत्रिणी त्यांची मुलं जात असतात, मग कधीतरी त्यांना हाक मारणं किंवा मैत्रिणी खालून जात असतील तर त्यांच्याशी बोलणं असं चालू असतं. आणि बुधवार शुक्रवार कसं असतं की आमच्या खालीच खाली चिकन आणि अंड्याची दुकान आहेत, त्याच्यामुळे सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा जेवणासाठी बऱ्याच मैत्रिणी सकाळीच घ्यायला येत असतात, त्यामुळे तिथे एक बोलणं होतं. भले दिवसभरामध्ये वेळ नसतो किंवा आपण एकमेकांना कॉल करत नाही, पण असं कोणतरी येतं आणि पटकन बोलणं होतं. तर आता बघा माझी खाली मैत्रीण आली होती एक चिकन घ्यायला, तर असंच ती हाक मारत होती, मग मी पण तिच्याशी बोलत बसली. मग तिचं अगं काही वेळच मिळत नाही. ते फक्त दोन मिनिटाच्या गप्पा असतात, पण त्या दोन मिनिटामध्ये पण आपल्याला ना बऱ्याच समाधान आणि आनंद मिळून जातो. कारण दोन मिनिटाचं कॉन्व्हर्सेशन आपण किती करू शकतो, पण त्याच्यामध्ये पण एक आपल्याला समाधान भेटतं. तर बघा असं छान माझा हा सकाळचा रुटीन झाला आणि त्याच्यानंतर मग मी येते ती माझ्या घरातल्या इतर कामामध्ये. त्याच्यात माझं आवडीचं काम आहे हे. मी बोलली ना की मला निसर्गामध्ये रमायला खूप आवडतं, म्हणजे झाडाझुडपांमध्ये. तर माझे एक ठराविक दिवस असतात की ज्या दिवशी मी म्हणतात ना या ही कामं करते आणि आवडीने करते आणि मला आवडतं. मी तर खरं सांगू, स्वतःला छंद जोपासा, कारण आणि काय कधी कधी कसं होतं माहितीये, आपण बऱ्याच जण इतरांकडनं अपेक्षा ठेवतो की सगळे राहावे. आता मित्रमैत्रिणी माझे पण भरपूर आहेत, पण आता त्यांना सांगितलं आपण भेटूया कधी, तर कोणाकडे वेळ नसतो, कोणाची इतर कारण आहेत. काही मैत्रिणी तर माझ्या सासवा झाल्यात, आज त्यांच्याकडे वेळ असून पण त्यांच्याकडनं तो वेळ निघत नाही, कारण ती लोक संसारात रमली. मग अशा बऱ्याचदा गोष्टी आहेत. मग बऱ्याचदा आपण अपेक्षा ठेवतो ना दुसऱ्यांकडनं, त्यापेक्षा असं वाटतंय की मग आपण स्वतःला गुंतून घेऊया आणि ते खरंच चांगलं. कारण काय, जेव्हा आपण अशा कुठल्या तरी आपल्या आवडत्या छंदामध्ये स्वतःला गुंतून घेतलं ना, मग तिकडनं आपलं मनही नाराज होत नाही आणि आपण कोण आपण त्यांच्याकडनं अपेक्षा पण ठेवत नाही. बघा निसर्गाकडे आपण अपेक्षा ठेवत नाही, फक्त आपण भरभरून प्रेम केलं तर निसर्ग आपल्याला देतो. पण माणसांवरती जर आपण प्रेम केलं तर आपण त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो आणि मग कधीतरी आपला अपेक्षा भंग होतो. मग मला तरी असं स्वतःला वाटतं आणि माझं वैयक्तिक मत आहे, माणसांवरती जीव गुंतवून आपल्याला स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा, कारण आता कसं आहे माहिती, आपली चाळीशी जवळ आलेली आहे, चाळीशीला आले, आता अर्ध आपलं जवळजवळ आयुष्य निघून गेलंय. आता राहिलेलं आयुष्य पण जर आपण स्ट्रेसमध्ये जगलो तर त्या आयुष्याला काय अर्थ नाही. आणि आता सध्या एवढे आजार वगैरे सगळे यायला लागलेत ना, त्याच्यामुळे कसं होतं की आज आपण बोलतोय, उद्या आपण आहोत की नाही याचीच आपल्याला शाश्वती नाहीये. मग या सगळ्या गोष्टींमध्ये एखाद्या गोष्टीचा स्ट्रेस घेऊन आपलं आयुष्य खराब करण्यापेक्षा बेटर आहे आपण आपल्या छंदांना वेळ देऊया, की निदान ते छंद जोपासले जातील आणि त्या छंदांमुळे आपला तर फायदा होतोच ना, कारण आपला वेळ जातो आणि ते छंद जोपासल्यामुळे त्या गोष्टींची पण वाढ होते. तर निसर्गाची वाढ अशी ना तशी होत राहते ना, असं मला तरी वैयक्तिक वाटतं. आणि मी याच्यासाठी बोलली कारण आता बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी या वयाला आलेल्या आहेत आणि आताचं हे जे वय आहे ना, हे वय याच्यामध्ये ना मेनोपॉजचा खूप त्रास होतो आणि एक स्त्री स्त्री समजू शकते, कारण का त्या स्त्रीला खरंच काय त्रास होतो ना, आता मी स्वतः समजू शकते, कारण मी या त्रासातून जाते. आणि मी खरं सांगते, पूर्वी असं होतं की मी महिन्यातले पाच ते सात दिवस जेव्हा मासिक पाळी यायची ना तेव्हा मला त्रास व्हायचा, पण आता असं झालं की महिन्यातले फक्त सात दिवस मी चांगली असते, बाकी वेळेला मला त्रास होतो. आता हा त्रास एखादा पुरुष नाही समजू शकत, आपल्यासोबत जरी राहणारे असले तरी नाही समजू शकत, पण तो त्रास जो आपल्याला जेव्हा होतो ना तो त्रास आपणच समजू शकतो. मग अशा वेळी त्या त्रासावरती चर्चा करून वादविवाद करण्यापेक्षा बेस्ट आहे आपण आपलं मन अशा ठिकाणी डायव्हर्ट करायचं जिथे आपल्याला आनंद मिळेल, ज्याच्यातून आपलं म्हणतात ना एक मानसिक समाधान मिळेल. आणि म्हणूनच यासाठी मी ना हे सगळे छंद वगैरे असं जे आहेत ना ते त्याच्यात आता स्वतःला गुंतून घेतलं, कारण मला खरंच खूप त्रास होतो जेव्हा मासिक पाळीची डेट जवळ यायची असेल किंवा मासिक पाळी चालू असेल तेव्हा खूप म्हणजे खूप त्रास होतो. तो मी त्रास म्हणजे म्हणतात ना आपण सांगूही शकत नाही समोरच्याला, आणि आणि सांगितल्यानंतरही कधी कधी समोरची व्यक्ती तो त्रास समजू शकत नाही, मग त्यावेळी आपली ना खूप चिडचिड होते. मग त्याच्यापेक्षा असं वाटतं समोरच्या व्यक्तीला काहीतरी सांगण्यापेक्षा आणि कळत नाही त्यापेक्षा बेस्ट आहे आपणच शांत बसूया आणि आपण स्वतःला कुठेतरी दुसरीकडे मन आपलं गुंतून घेऊया, जेणेकरून आपला जो त्रास आहे तो कमी होईल. कारण बऱ्याचदा असं होतं, कारण आपल्याला तो जो त्रास होत असतो ना तो आपल्यालाच माहिती असतो. तर तुम्ही म्हणाल की ताई आज काही बडबड करते, तर मी फक्त याच्यासाठी करते की आता ज्या म्हणजे ज्यांची वय चाळीस ते पन्नासच्या दरम्यान ज्या आता स्त्रिया असतील ना, मी त्यांच्यासाठी बोलते की स्वतःला सांभाळा, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, स्वतःला स्वतःला वेळ द्या, स्वतःच्या छंदांना जोपासा. बाकी कोण काय बोलतंय याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला आपलं म्हणजे आपला स्वभाव नसतो तसा, आणि मग आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा ऐकाव्या लागतात ज्या आपण कधी ऐकलेल्या नसतात, आणि मग आपण त्याचा त्रास करून घेतो आणि मग तो त्रास आहे ना पुढे कुठेतरी जाऊन आपल्या तब्येतीवर विपरीत परिणाम करतो. कारण आपलं जे आता हे वय आहे ना, जे आता चाळीशी ओलांडलेल्या ज्या स्त्रिया आहेत ना, ह्या सगळ्या आता मेनोपॉजकडे झुकणाऱ्या लेडीज आहेत, यांच्यामध्ये हार्मोन्स बॅलन्स वगैरे चेंज होत असतं. तर तुम्ही म्हणा की ताई मध्येच का हा विषय काढा, कारण आता हे दोन तीन दिवस झाले माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींचे कॉल येतात, त्या दोन मैत्रिणी मला येऊन भेटून पण गेल्या, कारण मी स्वतः ह्या परिस्थितीतून जात असल्यामुळे त्यांना असं वाटतं की माझ्याकडे त्याचं थोडंफार काही निरसन होईल त्यांच्या शंकेचं, म्हणून मी आज हा व्हिडिओ केला की तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा, जेवढं होईल तेवढं स्वतःला वेळ द्या. तर असा होता आजचा एकंदरीत ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.